नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची पुण्यतिथी 6 मे रोजी आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण सर्वांनी भरपूर अशा सेवा केल्या असतीलच. आता स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त 30 एप्रिल ते 6 मे 2024 पर्यंत गुरुचरित्र पारायण सप्ताह आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मंदिरात होणार आहे. आपल्याला जर का हे पारायण करायचं असेल तर आपण आवर्जून यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपण गुरुचरित्र पारायण हे घरी करत असतो, परंतु जर का आपण सामूहिकरित्या या सप्ताहात सहभागी होऊन हे पारायण केलं तर आपल्याला ज्या संख्येने हे पारायण भाविक करत असतात त्या संख्येने आपल्याला या गुरुचरित्र पारायणाचं पुण्यफळ हे मिळत असतं. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथामध्ये एकूण 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. तुम्हाला देखील खूप इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करावं तर आवर्जून तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं आहे. परंतु ज्यांना कामामुळे, जॉबमुळे अजिबात टायमिंग नसेल आणि त्यांची खूप तीव्र इच्छा असेल की गुरुचरित्र पारायण त्यांच्याकडनं घडावं, व्हावं, तर त्यांनी बघा, त्यांनी ही एकच सेवा तुम्हाला या सप्ताहामध्ये करायची आहे. ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही, खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायची, तर अशा सर्वांनी, अशा सर्व स्वामी दत्त भक्तांनी ही एकच सेवा करायची आहे. आणि ही सेवा कोणती आहे याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपण गुरुचरित्र पारायण हे आपल्याला सर्व संकटातून मुक्ती मिळावी, आपल्या अडचणीतून आपल्याला सुटका मिळावी यासाठी आपण करत असतो. आणि जर का तुम्हाला हे करायला अजिबात वेळ नसेल तर तुम्ही ही एक सेवा करू शकतात. या एका सेवेने देखील तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आता ज्यांना टायमिंग आहे, ज्यांच्याकडे वेळ आहे, जर का ते म्हणतील आम्ही देखील ही एक सेवा करतो, तर बघा त्यांना याचं फळ मिळणार नाही. कारण बघा, ज्यांना खरंच टायमिंग नाही, ज्यांना खूप करायची इच्छा आहे, कामामुळे जॉबमुळे टायमिंग वेळ ते काढू शकत नाही, अशांनीच ही सेवा करायची आहे. कारण आपल्या स्वामींना सर्व काही कळत असतं, सर्व काही दिसत असतं, कारण ते सर्व अंतर्यामी आहेत. कोणाकडे किती वेळ आहे, कोणाकडे खरंच वेळ नाही हे त्यांना कळत असतं. आणि ज्यांची तीव्र इच्छा आहे हे पारायण करावं आणि त्यांच्याकडे अजिबात वेळ नसेल तर त्यांनी जर का ही एक सेवा केली तर त्यांना याचं फळ हे नक्कीच स्वामी महाराज देणार आहे. आणि ज्यांच्याकडे खूप वेळ आहे, कोणीतरी कुठेतरी टाइमपास करतं, कुठेतरी गप्पा मारायला बसतं, कुठेतरी वेळ घालवतं आणि जर का ते म्हणत असेल आम्हाला गुरुचरित्र पारायण करायला वेळ नाही, आम्ही ही सेवा करतो, तर बघा त्यांना याचं फळ हे पूर्ण मिळणार नाही. कारण स्वामींना सर्व काही दिसत असतं की यांच्याकडे टायमिंग असून देखील हे पारायण करत नाही आणि ही छोटीशी सेवा करत आहे. तर बघा, ज्यांना अजिबात टायमिंग नाही त्यांनी ही छोटीशी 10 मिनिटाची सेवा केली तरी चालणार आहे. आपला हा सप्ताह 30 एप्रिल ते 6 मे 2024 पर्यंत आहे. तर तुम्ही ही एक सेवा 30 एप्रिलपासून सुरू करू शकतात आणि स्वामी पुण्यतिथीपर्यंत म्हणजेच 6 मेपर्यंत तुम्ही ही सेवा करायची आहे. तुम्हाला 7 दिवसांची ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला नित्य सेवेचं पुस्तक लागणार आहे. आपल्या स्वामींच्या केंद्रात मिळतं ते नित्य सेवेचं पुस्तक आपल्याला पाहिजे आहे. जर का तुमच्याकडे हे पुस्तक नसेल किंवा तुम्हाला मिळालं नाहीच तर तुम्ही गुगलवर ही सेवा सर्च करून देखील ही सेवा तुम्ही 7 दिवसाची करू शकतात. या सेवेला देखील तुम्हाला काही नियम पाळण्याची गरज आहे. बघा, तुम्ही ही सेवा जर का तुमच्या रोजच्या नित्यसेवेत करत असाल तर तुम्हाला काही नियम पाळण्याची गरज नाही. आणि जर का तुम्ही ह्या 7 दिवसांच्या सप्ताहात ही सेवा करणार असाल तर तुम्हाला संकल्प सोडून तुमचा एखादा प्रश्न मार्गी लागावा म्हणून तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्हाला संकल्प सोडावा लागेल आणि तुम्हाला काही नियम हे पाळावे लागतील. तर सेवा कुठली करायची, तर बघा, आपल्या नित्यसेवेमध्ये गुरुचरित्र अवतारणिका आहे. आपल्याला ह्या गुरुचरित्र अवतारणिकेचं रोज एक वेळा पठण करायचं आहे. अगदी छोटीशी 2 ते 3 पानं असलेली गुरुचरित्र अवतरणिका आहे. यामध्ये गुरुचरित्र ग्रंथातील एकूण 53 अध्यायाचं वर्णन केलेलं आहे. अगदी छोट्या छोट्या वाक्यात याचं वर्णन केलेलं आहे आणि संपूर्ण गुरुचरित्राचा सार यामध्ये दिलेला आहे. ज्यांनी गुरुचरित्राचं वाचन केलेलं असेल त्यांना ही अवतरणिका वाचल्यानंतर ते लवकर लक्षात येईल आणि ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण आत्तापर्यंत केलेलं नसेल त्यांनी जर का ही सेवा केली तर त्यांना थोडा ते समजायला वेळ लागू शकतो, परंतु संपूर्ण गुरुचरित्राचं सार यामध्ये वर्णन केलेलं आहे. तुम्ही जर का 7 दिवसात याचं नियम पाळून जर का वाचन केलं तर तुम्हाला गुरुचरित्र वाचनाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. आता नियम कोणते? बघा, ज्यावेळेस सकाळी तुम्ही देवपूजा करणार आहात त्यानंतर तुम्ही सकाळी सकाळी तुम्ही या गुरुचरित्र अवतरणिकेचं वाचन करायचं आहे. सकाळी जर का तुम्हाला करायला वेळ नसेल तर तुम्ही नंतर केलं तरी चालेल, फक्त तुम्हाला 12 ते 12:30 या वेळेमध्ये या गुरुचरित्र अवतरणिकेची सेवा करायची नाहीये. तुम्ही ज्याही वेळेस ही सेवा करायला बसाल त्यावेळेस तुम्हाला बसायला आसन घेऊनच बसायचं आहे. अगोदर धूप दीप दिवा तुम्हाला देवांसमोर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला एक नारळ ठेवून यायचा आहे. घरी आल्यावर ज्यावेळेस तुम्ही ही सेवा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे, त्यानंतर ही सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा करत असताना 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे. कांदा लसूण तुम्ही खाल्ला तरी चालणार आहे, कारण आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करत नाही आहे, पारायण करत नाही आहे. त्यामुळे तुम्ही कांदा लसूण खाऊ शकतात, तुम्हाला फक्त नॉनव्हेज खायचं नाही आहे. परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. जर का काही कारणास्तव बाहेरचं अन्न तुम्हाला घ्यावं लागलं तर तुम्ही स्वतःच्या पैशाने ते घेऊन ते अन्न खाऊ शकतात. अन्न घेताना तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर तुम्ही ते अन्न घेऊ शकतात. तर हे छोटेसे जे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहे. जर का तुम्ही तुमच्या रोज नित्यसेवेमध्ये गुरुचरित्र अवतरणिका वाचन करणार असाल तर बघा याचे नियम कोणते. तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही, तुम्ही मांसाहार करू शकतात. फक्त मांसाहार केल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची नाही आहे. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकतात आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरात मांसाहार केला तरी चालेल. मांसाहार करून चुकूनही आपल्याला ह्या ग्रंथांना हात लावायचा नाही आहे, कुठल्याही प्रकारची सेवा आपल्याला ही करायची नाही आहे. आणि बघा फक्त हे नियम तुम्ही जर का रोज नित्यसेवेत तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्हाला याचं पालन करायचं आहे. आणि 7 दिवस तुम्ही सप्ताहात जर का गुरुचरित्र अवतरणिका वाचणार असाल तर तुम्हाला जे पहिले नियम सांगितले ते नियम तुम्हाला पाळायचे आहे. त्यानंतर तुम्हाला शेवटच्या दिवशी स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही एखादा गोडाचा किंवा स्वामींना आवडणाऱ्या पदार्थाचा नैवेद्य बनवून, प्रसाद बनवून तुम्हाला हा दाखवायचा आहे. बाकी जास्त याला काही असं विशिष्ट वेगळं काही करायची गरज नाही आहे. आणि या दिवशी तुम्हाला स्वामींच्या मंदिरात, मठात जाऊन तुम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि यथाशक्तीने तुम्हाला दक्षिणा दान करायची आहे किंवा तुम्ही दानपेटीमध्ये यथाशक्तीने तुम्ही दक्षिणा टाकू शकतात. मग दक्षिणा किती टाकायची ती तुमच्या मर्जीवर आहे. तुम्ही 11 रुपये टाका, 21 रुपये टाका, 101 रुपये टाका, तुम्ही तुमच्या यथाशक्तीने दान करायचं आहे. दान करताना हे नेहमी गुप्त दान आपल्याला करायचं आहे. आपल्याला गुप्त दान केलं तर याचं फळ, याचं पुण्य आपल्याला हे लवकर प्राप्त होत असतं. यानंतर तुम्हाला दुसरी सेवा म्हणजे बघा, गुरुचरित्र अवतरणिका वाचून झाल्यानंतर तुम्हाला दुसरी एक सेवा करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला बघा एक श्लोकी गुरुचरित्र, एक श्लोकी गुरुचरित्र तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. त्याचं स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवा आणि तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र तुम्हाला रोज 11 वेळा वाचायचं आहे. 7 दिवस तुम्हाला 11 वेळा याचं पठण करायचं आहे. अगदी छोटासा श्लोक आहे, 11 वेळा वाचायला अजिबात टायमिंग लागणार नाही. तुम्हाला मी वर दाखवते हा श्लोक, तुम्ही याचा देखील स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालणार आहे. एक वेळा गुरुचरित्र अवतरणिका वाचा, त्यानंतर तुम्हाला 11 वेळा हा श्लोक वाचायचा आहे. तर या दोन सेवा तुम्हाला ह्या सप्ताहात करायच्या आहे. यामुळे तुम्हाला गुरुचरित्र वाचनाचे पुण्यफळ हे मिळणार आहे. ज्यांना अजिबात टायमिंग नाही, वेळ नाही, त्यांनी आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल आणि त्याचं फळ हे तुम्हाला देखील मिळेल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.